दिल जानिए इस खेल न समझो सनम जी मैंने माती. तुम जैसे हो सनम सनम जी मैंने तुम्हें प्यार किया. ओ पिया, ओ पिया, इस खेल न समझ. राम राम दादा, राम राम. मातीवर बसलो म्हणजे पाहायला मग आल्याच भाऊ. हम्म. हम्म. पटा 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 या सर्वांनी लाईव्ह वरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बापरे पाय रे भाऊ, मातीवर थोडा मात पाय ग- मांडी घालून बसलो ना तितकं. हो दादा, उपवास आहे आज मला. <laughs> आलोच आलोच. उपवास पण आहे आज शनिवारचा. <laughs> बसलो उन्हाला पण बसलो ना, आमच्या बैलानं बाजूला मस्त त्यांच्या शेजारी बसला नाही, एकदम मस्त मनासारखा आनंद वाटतो खेड्यागावातला लहानपणचं वातावरण. इथं पहिल्यानं आमचं घर नव्हतं दादा, तर इथं आम्ही शेतायला शेतामध्ये यायचो लहानपणी. इथं फक्त बैलांचा गोठा होता. अ, घर आता आत्ता झालं दोन हजार तीनला. पहिले असं जुनं घर होतं, म्हणजे अ, मातीत बांधलेलं होतं आणि त्याला प्लास्टर केलेलं होतं आणि पडच्या बसवलं होतं. साधारण घर होतं पत्राच ते. हे घर आत्ता आत्ता बांधलं, एक दोन वर्ष झाले याला.
सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा रे भावांनो. विनंती आहे सर्वांना की चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सर्वांना विनंती आहे. मी कोणातच दु भेदभाव करत नाही, सर्व माझेच आहे असं मी समजून चालतोय मित्रांनो. फटाफट फटाफट कमेंट करो, लाइव को लाइक करे. मैं मेरा ही परिवार समझता हूँ सभी लोगों को, सभी दोस्तों को. मैं किसी के साथ भेदभाव नहीं करता हूँ. म्हणजे तर गोरा. पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. इथं पहिल्यांदा घर होत, घर नव्हतं दादा आमचं. इथं पहिल्यांदा गोठा होता पुरा. एक ढोरांचा गोठा बस, काही नाही. पटापट पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा का. हे पा, हे आमचे बैला. पाठीमांग बैल आहे माझ्या. कमेंट करा सर्वांनी पटापट. नमस्कार ताई, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग. हो ताई, झालं ना. इथं बसलो मस्त शेता म्हणजे गोठ्यापाशी आणि चला म्हटलं, एकदम बोर होत होतंय, मग बसलो लाईव्ह घेत.
मी एकदम बरा आहे ताई. येणार मी एक आता आईन ते आले कधी गावाहून तर मी येणार भाषेचे तिकडे, म्हणजे भाच्याजवळ येणार मी. म्हणजे ताईंच्या खोलीवरती मग तेव्हा येईल तुम्हाला भेटायला. मनीषा ताई नमस्कार. धन्यवाद ताई, धन्यवाद. हम्म. हम्म, आ, नमस्कार ताई. जय मल्हार ताई, जय मल्हार. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर.
का गेलती मग तू?
हो ताई, उपवास आज.
ते टोंगळ्याले मलम लावून आलं
राम धन्यवाद ताई.
आज
चालला नाम.
ती बाटली
हम्म.
आणूच लागते शिजला बाबा ते का.
Thank you ताई. हो, मी थोडं पाठ करतोय ना. आता काय चालू आहे माझा विचार, एक छोटासा हार्मोनियम घ्यायचा, मस्त लाईव्ह असलं समजा एखाद्यानं फरमाईश केली एखाद्या व्यक्तीने तर मग त्याची फरमाईश पूर्ण करायची.
चांगलं दिसत ना उजवाड
हम्म, हम्म.
उजवाड
हम्म.
धनुराला.
रामकृष्ण हरी.
फोन लावायला ते तरी ते ती आजच्या दिवशी येत नाही म्हणते, तुरीचे डबे म्हणून घेऊन दळण करणे दळण करू का वाढ.
आ बर, थांबा एक मिनिट आहे, लाईव्ह वरतीच राहा सर्वांनी. Okay okay. हो हो ताई, thank you. तर लाईव्ह वरतीच राहा, मी थोडा फोन लावतो बरं का.
दोन शब्द बोलून घे.
अ या कस काय बॅक नाही उरेल गड्या. जय मल्हार ताई. Thank you ताई, मी फोन लावतो एक मिनिट हा घरी.
श्री स्वामी ताई, जय शिवराय, जय मल्हार. मनीषाताई, संगीताताई थांबा. Thank you ताई. कस करस ताई? जय हरी विठ्ठल ताई, जय हरी विठ्ठल. थांबा.
पोरं पण मग मोठे
तर सर्वांनी या लाईव्ह मध्ये पटापट. रामकृष्ण आई मनीषा ताई सर्वांना पण.
मोठं करील आणि मग तिकडून तिकडे घेतील म्हणे इकडं इकडं
कोण मोठे ते?
ताबडतोब नाही मोठे
जय शिवराय सर्वांना, रामकृष्ण हरी.
मग कसायला कसाई घेतील ना तापतील म्हणे टाका
रुपाताई नमस्कार. नमस्कार ताई. <laughs> धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. अरे बापरे. हो ताई, आजच्या नाश्ता उपवास आहे ना. काही नाही ताई, व्हिडिओ बनवतो शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ बनवतो, जे मनात आलं ते बोलायचं, अनुभव शेअर कर. मनीषा ताई नमस्कार. रुपाताई म्हणतात.
हाव. चांगलं आहे.
ते मधात फोन आला होता, तर फोन लावायचा होता मधात, मग ताईन त्याच गेल्या काकून वापस. रुपाताई नमस्कार. संगीताताई हाय. वा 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 वा. आह मेन मेनू मधून ते मला वाटलं फोन कसा लावा कसा नाही, मला पण जमत नव्हतं ते. हम्म. हो ताई. संगीताताई नमस्कार. रुपाताई म्हणतात. आ शॉर्ट व्हिडिओ कसे असतात आपले? एक व्हिडिओ गेला माझा साडेनऊशे पर्यंत शॉर्ट व्हिडिओ व्हायरल झाला, साडेनऊशे व्ह्यू झाले. पण काय झालं ना, रात्रीतूनच दोन तीन सबस्क्रायबर गायबच झाले माझे. संगीता ताई तुम आ- आगे बढ़ो, हम तुम्हारे पीछे है, म्हणजे हा आगे है, <laughs> हम तुम्हारे साथ है. <laughs> संगीता ताई हसतात. <laughs>
उठून राहतच
हो का ताई? नाही, काय झालं, रात्री माझे आठशे एक्क्याऐंशी सबस्क्रायबर झाले, लगे डायरेक्टच थेट आठशे आठशे एकोणऐंशी वर आलो.
आबाळ आलं की उद्या लगेच
हो रुपाताई, संगीताताई म्हण.
त्याला या पाचच
अ कुठं चालल्या? थांबा थांबा, रुपाताई आलेल्या आपल्या.
काय जाणार टाकल पुस्तक तुम्ही.
धन्यवाद ताई. मग तेच म्हणलो ना. <laughs> ओके ताई, आपल्या रुपाताई पण आलेल्या आहे. आपोआपच सबस्क्रायबर कमी होऊन जाऊ राहिले. कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो प्लीज. काही नको आपल्या तुमच्याकडून, पण तुम्ही सबस्क्राईब केलं तेवढं माझ्या मनाला आनंद आहे. जेवढं सपोर्ट कराल तेवढे. आणि कमेंट करत राहा भरभरून सर्वांनी, जेणेकरून मी नव नवनवीन व्हिडिओ अपलोड करत राहील. खरं म्हटलं तर. तो शिशी वाले खाली रुपाताई म्हणतात. Thank you ताई. हो हो ताई, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी पटापट, रुपाताई म्हणतात.
शुक्रवारची चतुर्थी म्हणल्यावर एक दोन दिवसातच
दादाला सपोर्ट करा सर्वांनी, रुपाताई म्हणतात. अ, रुपाताई एक ऑप्शन आलं बरं, मी तुम्हाला सांगतो बरं का. ग्रीन स्क्रीनचा एक ऑप्शन आलेला आहे लाईव्ह स्ट्रीम मध्ये, तुम्हाला सांगतो हा. तुम्हाला दिसतं पण मला दिसत नाही ते, तुम्ही नक्की सांगसाल पाहिजे.
काय करायचं?
संगीताताई, रुपाताई, हे पा हे पा हे पा
रामदाया काम लागेल. आरामात करायचं.
हे पाय, असा ऑप्शन येऊ राहील तर.
समजलं पण नाही.
हे पा पा ताई. सरिता ताई नमस्कार. नमस्कार सरुताई नमस्कार. दादाला सपोर्ट. हो ना, हे पा ते ऑप्शन मी तुम्हाला दाखवलं ना आता, ते पा ते पा.
सरिताताई राधे राधे रुपाताई म्हणतात. हो ताई, झालं ना. अरे बापरे. राधे राधे रुपाताई, सरिताताई म्हणता. ओके ताई. धन्यवाद ताई, धन्यवाद. रुपाताई, नाश्ता पाणी झाला का सरिताताई म्हणता. Thank you ताई. सरुताई, चार झाला फक्त, चहा झाला फक्त रुपाताई म्हणता. धन्यवाद ताई. हो. ओके ओके ताई, काय हरकत नाही. Thank you ताई लाईक केल्याबद्दल. धन्यवाद ताई, धन्यवाद. Thank you, thank you supporting comment केल्याबद्दल. Thank you ताई, thank you. Thank you ताई, thank you, thank you. गवळण मथुरेला. Thank you ताई, thank you. Thank you, thank you ताई, thank you. काय फुलाचं चित्र आहे, आणखीन काय रे? मेडल दिलं बो ताईनं मला. प्रथम क्रमांक आला माझा कशात तरी स्पर्धेत स्पर्धेत खेळ आ, खेळाच्या स्पर्धेमध्ये. शाळेत असताना मी मेडल घेतलेलं नाहीये, पण ताईने दिली मला medal, first medal. Medal medal. Thank you ताई, thank you. Thank you ताई, thank you.
आता
हा ट्रॉफी, वा वा, thank you thank you thank you thank you thank you thank you so much ताई. मला लय ट्रॉफी ट्रॉफी माझ्या खिशात बसायला नाही आता, खिस्सा भरला खूप माझा. Thank you ताई, thank you. अरे उपवास आहे ताई मला, <coughs> उपवास आहे उपवास. Thank you thank you
काही पोरी घे डोकं उचलून वर हो काम करायला माणूस
thank you ताई, thank you.
शाळेतला काय
खूप द खूप धन्यवाद ताई, खूप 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 धन्यवाद.
काका रोजान दोन चौदा बाया कसं
Thank you ताई, thank you.
ते पोट
आती है रात ओढ हुए. Thank you ताई. चहा पाठवला ताई, काय ते चित्र. Thank you ताई, thank you. आज खूप आनंदात आहे ताई, मला भरभरून ट्रॉफी देत आहे आणि मी घेत आहे. Thank you thank you. माझा खिसा भरून गेलेला आहे, कपाट स्पीकर दिलेला आहे ताईनी. Thank you thank you thank you thank you ताई, thank you. बापरे, माती तर बसलं कधी पाहायला मग. Thank you ताई, thank you. या पाय चित्र पाठवलं ताई मस्त. Thank you ताई, thank you. कास वा वा, ले ट्रॉफी येऊ राहिल्या गड्या मस्त ताईंच्या. मी बक्षीस स्वीकार मी बी बक्षीस स्वीकार करत आहे ताईंचं. खूप पारितोषिक मिळाले आहे ताईंचे मला. पारितोषिकाने माझा किस्सा खूप भरलेला आहे.
मग आता झाडून घेतला, मग नंतर पेपर किती पीक आम्ही तेवढीच लावेल ना आता काय तर मग झाडू त्या
<laughs> Thank you ताई, thank you.
नाही पण बा असं माहिती नाही अकरा एकच गाड्या काही
सुनीता ताई नमस्कार. या ना ताई, या ना. मी काय नाही म्हणतो का? या या या. या ना हो ताई, या. असं असं नाहीच आपल्याकडे. या सुनीता ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. लाईव्हला लाईक करा ताई आणि माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट करा हो ताई, तुमचं चॅनल असेल तर. मी लय दिवसापासून म्हणतोय. या या ताई, चहा ठेवतोय तुमच्यासाठी. नमस्कार नमस्कार ताई, नमस्कार. चाय चाय ठेवतो तुमच्यासाठी. सुनीता ताईंचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. ताई म्हणत्या मी येऊ का? असं काय विचारता ताई? भावाला विचारत असते का येऊ का म्हणून? ते तुमचा हक्क आहे भावाकडे यायचा, बोलायचा.
हा भाकरी घेतल्या गरम गरम काय त्या त्या
माझ्या व्हिडिओवरती ताई फुल व्हिडिओला वॉच करायचा आणि कमेंट करत राहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा बाकीच्या सदस्यांनी पण.
म्हणलं तर तिला म्हणजे नाही ती भाकर खाल्ली म्हणलं तर खाल्ली. नाही हो, खाल्ली मी आले पोटभर खायला बरं आज. हा शेवग्या शेंगा आणि ते दाबून आणली मी आज.
लाईक करा पट लाईव्हला
चाल बाबा, आम्ही नाही करत लई तुला.
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही जा तुमचं पुढं पुढं.
त्यानं सांगलं ते आता ते वर चक्र जाते आता त्याची आज अशी मनातच काम नाही ते जाते.
ओके ओके ताई, तर त्या आय डीला मला सपोर्ट करा आणि कमेंट करा या आय डीनं. मी येणारच आहे तुमच्या लाईव्ह वरती. माझ्या नीनाच्या वरती हॅपी न्यू इयर. नवी न्यू इयरलाच ताईनी चॅनल ओपन केलेला आहे. मकर संक्रांत आली रे भाऊ. लाईक करा फटाफट, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
म्हणलं मा म्हणलं मा आजी आणि हे कोणी बाळा, हे कोणी?
ओके ताई, okay.
तू आलता का त्या दिवशी? आला तो.
Thank you, thank you so much.
मावशी का? आणि ही कोणी बाळा?
या
कोणी?
नाही, या चॅनलला एक कमेंट करत राहिले तुम्ही, मग मी येत राहील.
आलं ते जर
येतोय मी प्रत्येकाच्या लाईव्हला थोडं थोडं दोन दोन तीन तीन मिनिटं वेळ देतोय.
आवा ए आवा. आवड्या मी मी कोणी बाळा?
Thank you ताई, thank you.
आणि पप्पाची आजी का? नाही का?
तर दोन लोक आलेले शिशीवरती कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
राम राम. कोणाची पोरगी?
भाषण
हा, पोरगी कशाला आला इकडं तिकडं?
गॅस देत नाही तू आमच्या इकडे काय करणार नाही.
मग तो म्हणते त्याची काय घेणं नाही करे कोणा काय
अंकुशच्या आणि बाळा हा
हो का? अरे
हे मामा न बाळा
इकडं इकडे
अरे मामा
तर सर्वांना बाय बाय.
नाही बा, आमचं आहे बाजू.
कशाला आला?
चालतो मग मिरची तोडायला, मिरची तोडायला चालतो.
नाही म्हण, घरी जाणे म्हण, काम पाहिजे म्हणा.
हो. आजी नाही आली का? कुठे?
आजी नाही आली म्हण.
बाय बाय सर्वांना.
त्या ठोकू केले ना तिथे माझ्या.
तुमच्या?
तुपले बी असतीस ते पण.